मठ्ठा जो बघता क्षणी लग्नाची पंगत आणि सज्जनगड आठवतो. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण बनवतोय अतिशय मस्त थंडगार मठ्ठा. माझ्या मते जगातली सगळ्यात सोपी रेसिपी हीच आहे, कारण याच्यामध्ये कुठलीच गोष्ट मोजून मापून टाकायची नाही. आपल्याला पाहिजे तशा प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी याच्यामध्ये वापरायच्या आणि मस्तपैकी मठ्ठा बनवायचा. तर चला, आमच्या आईच्या हातची ही भन्नाट रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. तर यासाठी अर्थातच आपल्याला लागणार आहे ताक. तर लोणी काढून तयार झालेलं ताक आपण इथे वापरतोय. तुम्ही डायरेक्टली दह्यापासून सुद्धा ताक बनवू शकता. म्हणजे दही आणायचं, त्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी ॲड करायचं आणि मिक्सरमध्ये किंवा ब्लेंडरने चांगलं ब्लेंड करून घ्यायचं किंवा पारंपरिक पद्धतीने रवीने घुसळून घेऊ शकता. तर चला, आता मठ्ठ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे आलं. तर इथे आपण साधारणपणे तीन ते चार इंच आलं घेतलंय. बघू शकता बऱ्यापैकी मोठे मोठे तुकडे आहेत हे, आणि हे बऱ्यापैकी तिखट आलं होतं त्याच्यामुळे आपण एवढंच घेतलंय. तुम्ही प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरीही चालेल. तर हे पहिल्यांदा आपण मिक्सरमधून चांगलं बारीक करून घेतलंय आणि आता आपल्याला याचा रस काढायचा आहे. तर हा रस काढण्यासाठी एक स्वच्छ रुमाल घेतलाय कॉटनचा, तो ओला करून घेतला आणि त्याच्यामध्ये हे जे बारीक केलेलं वाटलेलं आलं आहे ते आपण टाकूयात आणि याचा रस चांगला पिळून काढूयात. जेवढा निघेल तेवढा काढायचा आणि उरलेल्या आल्याचा जो चोथा शिल्लक राहील ना तो टाकून नाही द्यायचा. त्याचा वापर तुम्ही आलं लसूण पेस्टमध्ये किंवा घरगुती वाटणामध्ये सुद्धा करू शकता. तर मठ्ठ्याला खरी चव ही आल्यामुळेच येते, त्यामुळे आलं कंपल्सरी वापरायचं. बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडीप्रमाणे स्किप करू शकता किंवा अजून काय काय त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण आलं मात्र याच्यामध्ये वापरलंच पाहिजे. तर बघा, आता हे सगळं आपण यामध्ये ॲड केलं आणि थोडंसं पाण्याने ही प्लेट खंगळून घेतली, कारण त्याला आल्याचा बऱ्यापैकी ज्यूस अजूनही शिल्लक चिकटलेला होता. तर येस, आता उरलेल्या गोष्टी आपण यामध्ये ॲड करतोय. सगळ्यात आधी तर एक चमचाभर जिरे पूड. तर थोडेसे जिरे तव्यावरती जस्ट भाजून त्याची मिक्सरमध्ये पूड केलेली आहे, that's it. त्यानंतर आपण ॲड करतोय पिठी साखर. तर ही सुद्धा यामध्ये आवडीप्रमाणे आपण ॲड करतोय. मी इथे दीड ते दोन चमचे टाकलेली आहे आणि पिठी साखर नसेल तर साधी साखर वापरली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतोय आणि आता अर्थातच हिरवी मिरची. तर या अतिशय तिखट हिरव्या मिरच्या होत्या, त्यामुळे दोन ते तीन मिरच्या फक्त मिक्सरमधनं बारीक केल्या आणि त्या आपण यामध्ये टाकतोय. तर या सगळ्या बेसिक गोष्टी होत्या ज्या मठ्ठ्यासाठी वापरल्याच पाहिजेत, त्यामुळे मठ्ठा एकदम छान टेस्टी तयार होतो. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये टाकायचं असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. आणि तुम्ही बाय the way याच्यामध्ये काय काय वेगळं टाकता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे सगळं मिक्स करायचं, सगळ्या गोष्टी विरघळवून घ्यायच्या, छान ढवळून घ्यायचं आणि आपला मस्तपैकी मठ्ठा इथे तयार आहे. आणि हो, भरपूर सारी कोथिंबीर मात्र सगळ्यात शेवटी याच्यावरती टाकायला विसरायचं नाही. तर आता याला थंडगार बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये बर्फाचे खडे टाकू शकता किंवा हा मठ्ठा एखाद्या मातीच्या मडक्यामध्ये भरून तो थंड करून घेऊ शकता किंवा सरळ फ्रीजमध्ये ठेवा आणि दुपारच्या वेळी थंडगार असा सर्व करा. तर मंडळी, मठ्ठा बघितल्यानंतर तुम्हाला काय आठवतं मला कमेंटमध्ये सांगाच आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. तर ही होती आजची रेसिपी, कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा मस्त थंड रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.